जन्माला आली ना, ना तेव्हा आम्ही पंधरा सोळा वर्षाची बाळासाहेबांना माने बाळासाहेबांना अभिप्रेत ते आम्ही शिवसेनेसाठी केलं जीवाची पर्वा केली नाही ना कुटुंबाची पर्वा केली तेव्हा हा कुठे होता हो शमरा तोल गेलाय सत्ता गेली मानसिक स्थिती गेली फक्त मुख्यमंत्री होण्यासाठी स्वार्थासाठी हिंदुत्वाचा हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि शरद पवारच्या मांडीवर जाऊन बसले रत्नागिरीमध्ये महायुतीची सभा आयोजित केलेली आहे आणि या भव्य अशा सभेला भारताचे गृहमंत्री भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माझं एक प्रेरणास्थान माननीय आमचे अमित भाई शान सन्मानिय आपले महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी सन्मानीय रवींद्र चव्हाण सन्मानिय उदयजी सामंत सन्मानिय दीपक केसरकर आमदार सन्माननीय शेखरजी निकम सन्मानिय निलेशजी राणे नितेशजी राणे सन्मानिय राजन तेली प्रमोदजी जठार सन्मान्य चित्रदाई वाघ सन्मान्य किरणजी सामंत मंचकार फार मोठ्या प्रमाणात नेते मंडळी बसलेल्या आहेत सर्वांची नाव घेत नाही तर माझी सात मिनटं संपून जाती या मंचावरील सर्व मान्यवर माझ्यासमोर उपस्थित पत्रकार मित्र रत्नागिरी सिंदुर्गामधील सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी बांधून भगिनीनो आणि तरुण मित्र येणाऱ्या सात मे रोजी रत्नागिरी आणि सिंधुर्ग या मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी प्रचारार्थ म्हणून आपल्या देशाचे गृहमंत्री आणि भाजप ज्येष्ठ नेते अमित भाई शाह आलेले आहे त्या आपल्याशी सविस्तर बोलणार आहेत त्यांच्या अगोदर उमेदवार म्हणून काही गोष्टी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार भारत देश एक विकसित देश व्हावा आत्मनिर्भर देश बनावा यासाठी माननीय या मोदी साहेब पंतप्रधान म्हणून गेली दहा वर्ष प्रयत्नशील आहे दहा वर्ष या दहा वर्षामध्ये त्यांनी भारत देश जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अकरा क्रमांकावर होता आज दहा वर्षात पाचव्या क्रमांकावर आलेला आहे माननीय मोदी साहेबांनी सांगितलं आहे की माझा भारत देश दोन हजार तीस साली अमेरिका चायना तिसरा भारत असेल तिसऱ्या क्रमांकावर येईल बांधवना आम्ही सगळे आमचे सगळे नेते हे विकासावर बोलत आहेत जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलतायत सर्वांकीण विकास होवा बेकारी जावी महिलांना महिलांचे माईलान प्रश्न जावेत चौदा साली सत्ता सत्तेवर आले तेव्हा बांधवानो आणि भगिनीनो महिलांच्या शौचालयाचा मोठा प्रश्न देशात होता आमच्या स्वचित्र वाघेने हा उल्लेख केला अकरा कोटी बहात्तर लाख शौचालय संपूर्ण देशात बांधले महिलांसाठी घर तिथे नळाने पाणी आठ कोटी लोकांना दिलं घर नव्हतं छत नव्हता डोक्यावर कुठेतरी आधार घेऊन सावलीचा राहावं लागत अशी गरिबी आपल्या देशात होती अशा लोकांना पावणे चार कोटी पक्की घरं मोदी सरकारनी अमित शाह यांनी अशा जनतेला दिली चोपन योजना दिल्या आज लाभार्थी किती आहेत माने अमित भाई ना सांगेन अमित भाईजी हे बसलेले आहेत ना साठ पासके लाभार्थी साठ पास प्रगति के लिए आज ही तो संगता वेला की बार चार सौ पार निवड़ तिशा पंतप्रधान जे होते माननीय मोदी साहब या वेला, त्या वेला जी गरीबी है आणि देशाला जो महासत्तेकडे न्यायचा आहे हे काम आम्ही करू सत्ता येताच आम्ही ह्या कामाला लागू त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही जात पात धर्म नाही माणूस की एकच जात आहे एकच जात आहे आता निवडून आल्यावर आम्ही चार जातीसाठी काम करणार आहोत एक महिला युवा आणि शेतकरी आणि गरीब एवढे विचार स्पष्ट आहे आम्ही विकास लोकांच्या अन्न धान्य नोकरी अशा प्रश्नावर आम्ही बोलतो देशाच्या विकासावर आमच्या विरोधात आघाडी आहे सत्तावीस पैशां पक्षांची काय बोलतात तो विकासावर बोलतात लोकांच्या प्रश्न आहे नोकरी आहे उद्योगधंदे आहेत पाण्याचा प्रश्नही आहे काय अंशी या कोणत्या प्रश्नावर बोलले या भागात मोदी कृपेमुळे दहा वर्ष अलायन्स होत आणि त्या अलायन्समुळे दहा वर्ष खासदार होता हा उद्धव ठाकरेचा एक काम केलं पा, रस्ते पाणी वी शाळा आरोग्य बालवाडी तरी दिली काही दिलं नाही फक्त टीका फक्त टीका मोदी साहेब अमित भाई देवेंद्र फडणवीस आणि इकडे नारायण या व्यतिरिक्त बांधव तुम्हाला सांगेन तीन दिवस आहेत याचा असा पराभव करा त्याचं डिपॉझिट जप्त होऊन असा पडला पाहिजे परत उठता कामा नाही शिवसेनेत मी एकोणचाळीस वर्ष राहिलो आणि उद्धवने मला शिवसेना शिकवायची काय गरज नाही गरज नाही शिवसेना जन्माला आली ना तेव्हा मी पंधरा सोळा वर्षाची बाळासाहेबांना मान्य बाळासाहेबांना अभिप्रेत ते आम्ही शिवसेनेसाठी केलं जीवाची परवा केली नाही ना कुटुंबाची पर्वा केली तेव्हा कुठे होता हो, शमरा उड्या होता कधी कोणाला कानफडत तरी मारलं का काय भाषा करतो अब के बार मोदी तडीपार अरे अरे तू रे बोलतो या मोदींकडून किती वेळा तू गेलास अनेक कामांसाठी अमित भाई ना किती वेळ काय भाषा आता म्हणजे कालच बोललं तरी आता शेतकऱ्यांना पण टॅक्स लावतील काही बोलतो तोल गेलाय सत्ता गेली मानसिक स्थिती गेली काही बोलतो शिव्या काय घालतो शिव्या म्हणजे ही उद्धवची शिव शिवसेना शिव्याच्या पलीकडे बोलत नाही आणि माननीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हितासाठी हिंदुत्वासाठी आयुष्य वेचलं हो शेवटपर्यंत आणि हा माणसानी साहेब गेल्यानंतर एकोणीस नंतर, नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली छप्पन्न आमदार निवडून आणले आणि बांधवन भगिनीनं माता नो फक्त मुख्यमंत्री होण्यासाठी स्वार्थासाठी हिंदुत्वाचा हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि शरद पवारच्या मांडीवर जाऊन बसली फक्त हिंदुत्व मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी बोलवू नये बोलायचं काय राहिलं नाहीये आणि म्हणून बांधवनू मी तुम्हाला सांगेन आपल्याला विकास करायचा एक निसर्ग रम्य हा कोकण आहे समुद्र किनारा एका बाजूला आहे झालरी सारखा मासे आंबे काजू होणार अनेक या ठिकाणी फळ आहेत मासेही आहेत टुरिजमही आहे आपण प्रगती करू अशी प्रगती तुम्ही अनेक जण पूर्वी बोलायचे ना आम्हाला कॅलिफोर्नियासारखी प्रगती करायची आहे यानंतर कॅलिफोर्नियाचे लोक बोलू दे आम्हाला कोकणासारखी प्रगती करायची आहे आणि त्यासाठी त्यासाठी भाजपचा सरकार मग या ठिकाणी असलेली महायुतीचं सरकार येण्यासाठी येणाऱ्या सात तारीखला तुम्ही तुम्ही नातेवाईक मित्र मंडळी सगळे सगळ्या सांगा चूक करून या शिव्या देणारे काय करू शकत नाही प्रगती करू शकत नाही मग त्यांना मत देऊन डकू डको तर मान्य मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी त्यांची निशानी कमळ आहे त्यांच्या चारशे पार मध्ये या कोकणाचा सर्वण विकासासाठी नारायण राणेची निशाणी पण कमळ आहे आपण कमळाच्या समोर समोर शिक्का मारा आणि तुमची सेवा करण्याची विकास करण्याची संधी मला द्यावी माननीय नरेंद्र मोदी नरे माननीय अमितजी शाह आज माझ्या प्रचाराला आले ते आपल्याशी बोलणार पण माननीय अमित भाई तुम्ही आलात एवढा कडक उन्हाळा आहे त्रेचाळीस डिग्री आहे तरी आलात मी तुमचं स्वागत आणि तुमचे रूढी व्यक्त करतो आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र